ओंकार गणपती अधिपती सुखपती छत्रपती गणपती निरंतर हो. बाप्पा मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया.
बघा, माझा शब्द खरा ठरणार आहे. या या या, चला इथं सगळ्यांनी उपस्थित राहायचंय. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री संदीप भाऊ.
उमेदवार आदरणीय श्री संदीपभाऊ शिंदे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचा सन्मान आपल्या गावचे युवा नेते आदरणीय विजय चव्हाण यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. या विजयराव, या. सचिनजी जाधव यांचा सन्मान मी लहू कनसे यांना विनंती करतो की त्यांनी करावा. आपल्या गावच्या सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य या दोघींनाही विनंती करतो की त्यांनी दोघांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. त्याच पद्धतीनं आदरणीय श्री जे आता पत्रकार आहेत, आपले पत्रकार मित्र आदरणीय श्री शेडगे साहेब यांना
वरती करा ताट, ताट हात वरती करा ताट. वा, वहिनींचा फुगा बघा केवढा मोठा फुगा होता. कोण आहे? वहिनी बसून घ्या लवकर. चला, ज्यांचा फुगा फुटलाय, फुटल्याला लगेच ओ बसून घ्या, लगेच लगेच बसायचंय. बसा लवकर लवकर बसा. ज्यांचा फुगा फुटला बसून घ्या वहिनी. पैठणीवाल्या चार मैत्रिणी लक्षात ठेवा. चला. हा, वा वा वा. चला चला चला.
काळी माती निळ पाणी.
ठेवू का वहिनी, ठेवू का विश्वास? नको बाबा, त्यांना आउट केले, त्यांना मी आउट केले मागाच्या राऊंडला. नाही नाही नाही, काय हा तो बसून घ्या वहिनी. चला, एक दोन, दुसरा हात लावायचा नाही आता. एक दोन तीन चार. वहिनी अजूनही शिल्लक आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे त्यांच्यासाठी, एकदा जोरदार टाळ्या. चला, हात सरळ धरा, सरळ करा, सरळ करा, सरळ करा, हात सरळ धरा, सरळ करा. वर उचला, वर उचला, वर उचला, वर उचला, वर उचला. हा, तुम्ही ठेवा बे. क्या बात है, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. तुमचं नाव सांगा, तिघींचे नाव सांगा.
अलग अलग डिजाइन चाहिए, सिंपल है, सिर्फ हेडबैंड चेंज करना है, एक बार उल्टा करना है, झटका देना है।
क्या बात है. स्विफ्टवाली मंडळी कुठे गेली राव? खरंय की राव तुमचं? हा, खरंय की? क्या बात आहे. वहिनी, तुमचं नाव सांगा. पूनम शिवाजी चव्हाण वहिनींच्या समोर प्रथम क्रमांकाचं बक्षीस आणि वहिनी तुमचं नाव? स्वरांजली राजेंद्र देसाई वहिनींच्या पुढे द्वितीय क्रमांकाचं बक्षीस लिहून ठेवायचं आहे. दोन्ही विजय.
मी स्वाती सचिन जाधव. आज आपण इथे खास संदीप दादांनी महिलांसाठी जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्यासाठी उपस्थित राहिला, त्यामुळं महिलांचेही खूप खूप आभार आणि त्याचबरोबर संदीप दादांचेही खूप खूप आभार. आज एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे माननीय आमदार महेशदादा शिंदे साहेब यांनी खेड गटातून आपल्या संदीपदादांना उमेदवारी जाहीर केली आहे आणि त्याचबरोबर पंचायत समिती सदस्य गणातून माझी उमेदवारी जाहीर केली आहे. त्यासाठी आमदार साहेबांचे मनपूर्वक आभार. हाच विश्वास आपण दाखवल्याबद्दल म्हणजे महिलांचंही सहकार्य त्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि हाच विश्वास आपण साध्य करण्यासाठी जे सहकार्य आम्हाला तुमचे लाभेल ते खूप खूप महत्त्वाचेच आहे. त्यासाठी सगळ्यांचे अभिनंदन आणि आभारही.
माननीय संदीपभाऊ शिंदे, जिल्हा परिषद सदस्य यांनी आयोजित केलेल्या या होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलेला आहात. महिला वर्ग त्यांचं त्यासाठी आपलं मनपूर्वक धन्यवाद. सर्वांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा जरा. बराच एवढी थंडी असून सुद्धा बऱ्याच कालावधीपासून आपण या ठिकाणी थांबलेला आहात. आज या ठिकाणी होम मिनिस्टर घेण्याचा उद्देशच असा आहे की महिलांचे सुप्त गुण असतात. नेहमी संसार प्रपंच यातनं थोडा वेळ बाहेर येऊन आपल्यासाठी थोडं जगलं पाहिजे, ह्या उद्देशाने हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आमदार महेशदादा शिंदे यांनी आपल्या खेड गटातून, आत्ता स्वाती जाधव यांनी सांगितलेलं आहे की खेड गटातून या ठिकाणी संदीपदादा यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि पंचायत समिती गणातून आमच्या पत्नी स्वाती जाधव यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुका अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडतील अशा आशा बाळगतो आणि सर्व महागाव वासीय आपल्याला विनंती करतो की आमदार महेशदादा शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी आमदार महेशदादा शिंदे यांचे जे उमेदवार दिलेले आहेत त्यांना भरपूर मतांनी या ठिकाणी निवडून आणणार हीच खात्री बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बक्षीस सर्वांना मिळणार आहे. सर्व बालचंबूंना मी सांगतो आता शांतपणे सर्वांनी 2च मिनटं मी घेणार, जास्त वेळ घेणार नाही. सर्वांना मजा येते का? खेळ खेळायला मजा येते का? बर, बघा, दिवसभर घरचा राडा, गुरांच्या पाठीमागे जायचं, शेतात जायचं, कामं करायची, घरी आल्यानंतर परत घरचा स्वयंपाक असतो आणि ह्या संसाराच्या सगळ्या व्यापातनं कुठेतरी आपल्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्याच्यासाठी म्हणजे करमणूक व्हावी याच्यासाठीचा या उद्देशानं हा या कार्यक्रमाचं आयोजन खऱ्या अर्थाने केलेलं आहे. निमित्त जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं जरी असलं तरी आपल्या अंगामध्ये जे काही सुप्त गुण आहेत ते बाहेर यावे आणि महिलांनी त्याचा मनमुराद आनंद घ्यावा हा उद्देश या कार्यक्रमाच्या पाठीमागचा आहे.
आत्ताच या ठिकाणी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं त्यामध्ये सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून या पंचायत समिती गणातून ज्यांना उमेदवारी साहेबांनी घोषित केलेली आहे त्यामध्ये आमच्या स्वातीताई सचिन जाधव या ठिकाणी या उमेदवार म्हणून आपल्या पंचायत समिती गणातले असणार आहेत. त्यांचे मिस्टर या ठिकाणी आमचे सचिनदादा जाधव या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर या गावामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं ज्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी ज्यांनी धडपड केली त्यांचे मिलिंदराव असतील, आमचे दादा चव्हाण पाठीमाग आहेत आणि हे पडद्यामागचे सगळे हिरो आहेत आमचे राजू चेअरमन असतील आणि या व्यासपीठावर उपस्थित आमचे विकासदादा आहेत. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वांचाच नामोल्लेख घेतला पाहिजे खरं तर. आणि आता म्हणजे कुणाचं माझ्याकडनं आमच्या या सरपंच ताई आहेत, आमच्या ग्रामसेवक ताई आहेत, सर्व आणि आमचा अनिकेत आहे, उदय आमचा आहे, या सर्वांचंच मनापासून खऱ्या अर्थानं स्वागत करतो. तसं बघायला गेलं तर आता या ठिकाणी महेशदादा शिंदे यांना कोण ओळखत नाही असं कोण नाही. या 3 तालुक्यामध्ये डिवाइड झालेला हा मतदारसंघ आहे. सातारा, कोरेगाव आणि खटाव या तिन्ही तालुक्यामध्ये डिवाइड झालेल्या या मतदारसंघामध्ये आजपर्यंत कोट्यावधीची विकास कामं केलेली आहेत, लक्षात ठेवा. आणि महेशदादांना एक विकास पुरुष म्हणून ओळखलं जातं. सुरुवातीच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये आपल्याला काम करता येत नाही म्हणून महेशदादांनी या सरकारमध्ये असताना सुद्धा या ठिकाणी स्वतःला काम करता यावं आणि हे महाराष्ट्र सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालावं म्हणून ज्यावेळेस हे आघाडी बिघाडी तिघाडीचं जे सरकार होतं, हे सरकार ज्यावेळेस नव्यानं स्थापन झालं त्यावेळेस त्या महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची भूमिका बजावलेले आपले आमदार आहेत. या ठिकाणी 5 आमदार बरोबर घेऊन नवीन सरकार स्थापन केलं आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या नावाची एक वेगळी छाप निर्माण केली. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांच्या शब्दाला वजन आहे. ते सांगल ते काम या ठिकाणी या मतदारसंघासाठी करून घेत आहेत. मग त्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यावेळेस ते पैसे मागायला जातात विकास कामांसाठी त्यांना कोणीही कुठलाही मंत्री नाही म्हणत नाही. अशा पद्धतीचं एक वजन सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी मंत्रिमंडळामध्ये स्वतःचं स्थापन केलेलं आहे. आज तुम्ही बघता की पूर्वी या ठिकाणी काम करत असताना साधे साधे रस्ते व्हायचे, डांबराचे रस्ते व्हायचे. म्हणजे आपण बघितलं यावर्षी जर रस्ता टाकला तर पुढच्या वर्षी त्या ठिकाणी त्या रस्त्यावर एक खडी सुद्धा दिसायची नाही, अशा पद्धतीचे रस्ते व्हायचे. आज सबंध मतदारसंघामध्ये कॉन्क्रीटचे जाड 1.25-1.25 फुटाचे रस्ते साहेबांच्या माध्यमातून आपण बघतोय. या ठिकाणी इथून पलीकडेच आपण कोरेगावमध्ये गेला तर कोरेगावमध्ये या ठिकाणी ज्या महिला माता भगिनी या ठिकाणी रस्त्यावर बसून फळं विक्रेती करायच्या, भाजीपाला विक्रेती करायच्या, महिलांना हक्काचं छत मिळावं, हक्काचं दालन मिळावं, तिथं व्यवस्थित त्यांना फळभाजीपाल्याचा व्यवसाय करता यावा म्हणून एवढी भली मोठी इमारत, म्हणजे ज्याचं स्ट्रक्चर जर तुम्ही बघितलं, जशा परदेशामध्ये इमारती असतात ना तशा इमारतीचं स्ट्रक्चरमध्ये तिथं त्या भाजीपाला विक्रेत्यांसाठी केवळ उभं केलेलं आहे. म्हणजे इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्ही ज्यावेळेस कोरेगावमध्ये जाल त्यावेळेस कोरेगाव म्हणजे आपण कुठल्या तरी वेगळ्या देशामध्ये आलोय का अशी अनुभूती तुम्हाला या ठिकाणी इथून पुढच्या 6 महिन्यामध्ये येईल. एवढ्या चांगल्या पद्धतीची कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. आज सार्वजनिक कामं करत असताना रस्ते, नाले, गटर, लाईट, पाण्याची व्यवस्था तर होतीच आणि आम्ही करतोयच, पण हे करत असताना माणसाच्या वैयक्तिक अडचणीमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे जनता हेच माझं दैवत समजून अत्यंत प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहण्याचं काम सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे असतील, आमच्या प्रियाताई असतील, त्याचबरोबर आमच्या अरुणाताई असतील, यांनी अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं. तुम्ही कोविडमध्ये तर सर्वांनी बघितलं असेल, म्हणजे एवढ्या कोविडसारख्या परिस्थितीमध्ये संपूर्ण जग हादरलं होतं आणि या ठिकाणी माझा मतदारसंघ माझी जबाबदारी म्हणून ज्या ज्या ठिकाणी कोविड पेशंट होते त्या त्या ठिकाणी कोविड पेशंट, जिथं कोविड पेशंट म्हणजे आज परिस्थिती जर बघितलं तर आपल्या घरामध्ये सुद्धा एखादा पेशंट जर असेल तर आपल्या घरातला मुलगा मुलगी आपल्याकडे बघायला तयार नव्हती. का तर मला कोविड होईल, मी कोविड पॉझिटिव्ह होईल आणि त्याचा त्रास मला होईल. लांबनच असे जेवण द्यायचे, हा घ्या. जेलमध्ये जशा पद्धतीनं आपल्याला जेवण दिलं जायचं अशी परिस्थिती त्यावेळेस होती. त्या परिस्थितीमध्ये सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे आणि आम्ही त्यांच्याबरोबर सर्व कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्ते त्यांच्याबरोबर होतो. त्या ठिकाणी त्या पेशंटला घ्यायचं, गाडीमध्ये घालायचं, हॉस्पिटलमध्ये न्यायचं, बरं करायचं आणि घरी सोडायचं काम सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी केलं. म्हणजे आम्ही प्रत्येकाच्या पाठीमागे, प्रत्येकाच्या अडचणी त्याच्या पाठीशी उभा राहिलो. या मतदारसंघामधला तरुण हा जो बेरोजगार आहे त्याला रोजगार मिळाला पाहिजे. या मतदारसंघामधला तरुण जो व्यसनी आहे तो निर्व्यसनी झाला पाहिजे, याच्यासाठी अहोरात्र आम्ही काम करतो. आज लक्षात घ्या, महेशदादांनी जे साम्राज्य उभं केलेलं आहे ते तुमच्या विश्वासावर उभं केलेलं आहे. आणि या ठिकाणी काम करत असताना ह्या 3 तालुक्यामध्ये डिवाइड झालेल्या मतदारसंघामध्ये काम करत असताना त्यांचे हात असे बळकट करण्यासाठी, लोकांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी, लोकांच्या न्याय हक्कासाठी उभं राहण्यासाठी त्यांनी एक दूत तयार केलेलं आहे. हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आज जरी आम्ही आज या ठिकाणी तुमच्या समोर येत असेल उमेदवार म्हणून, तरी महेशदादांचा म्हणजे प्रत्येक इथं बसलेला माणूस महेशदादांपर्यंत पोहोचू शकत नाही, किंबहुना पोहोचतो सुद्धा. रात्री 2 वाजता तुम्ही जरी फोन केला तर आमदार आपला फोन उचलतो हे लक्षात घ्या. पण तुमचं कोणतरी ऐकणारा तुमच्या जवळचा माणूस पाहिजे, म्हणून विभागात आमची या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून नेमणूक झाली असेल आणि आमच्या स्वातीताईची पंचायत समिती म्हणून नेमणूक झाली असेल. सचिन दादांच्या माध्यमातून आपण बघत आहात की या इथल्या भागामध्ये पिकमीच्या स्वरूपात असेल किंवा LICच्या माध्यमातून असेल, घर टू घर कॉन्टॅक्ट आहे, घर टू घर संपर्क आहे. त्यांचं ऑफिस इथं दुकान त्यांच्या क्षेत्रमाहुलीच्या चौकातच आहे. तिथं कुठलीही अडचण तुम्ही घेऊन जा, मग तुमच्या अडचणीचं निराकरण तिथं 100% होणार. अशाच पद्धतीनं आज तुम्ही बघत असता की तरुण पोरांमध्ये किरकोळ गोष्टीवरून भांडणं होतात. बरं, साधा विषय असतो, पोलीस स्टेशनमध्ये आमच्यासारख्याच एखादा फोन गेला तर तो विषय तिथं थांबला जातो. नाही नाही फोन गेला तर नाहक त्या पोरावर केस होती, गुन्हा दाखल होतो. अशा पद्धतीची कामं हे फार किरकोळ असतात, पण ती जर कामं जर वाढली तर आपल्या मुलाला, आपल्या घरातल्या माणसाला त्रास होतो त्या गोष्टीचा. आणि त्या सगळ्या अडचणीचं निराकरण करण्याचं काम आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून करतोय. त्यामुळं आज या ठिकाणी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला असेल, आपण ताकदीनं महेशदादाचे हात बळकट करण्यासाठी या दोन्ही उमेदवाराच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम करत असताना आज जो माणूस आजपर्यंत कधी मंदिरात गेला नाही, देवाच्या पाया पडला नाही, आता अशी माणसं देवासाठी चला, देवासाठी चला म्हणून गाड्या पाठवतायत. लक्षात घ्या, आपली केवळ दिशाभूल करण्याचं काम करत आहे. म्हणजे राज्यामध्ये आपली सत्ता आहे, केंद्रामध्ये आपली सत्ता आहे, आमदार आपला आहे, खासदार आपला आहे. आज विरोधातला उमेदवार ज्यावेळेस आपण त्याला मतदान देतो, तो काय आपल्यासाठी करणार हे आपण अभ्यास केला पाहिजे. मग तो आपल्यासाठी काय देणार आहे, आपल्यासाठी तो जर गावासाठी निधी आणायचा असेल तर तो कुठनं आणणार आहे, याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आज तुम्ही आम्ही फार जवळून बघितलेले आपल्या संगम माऊलीच्या असतील, क्षेत्रमाऊलीच्या लोकांच्या असतील, जमिनी लुबाडण्याचं काम ज्यांनी केलं, ज्यांच्या जमिनीवर झोपड्या टाकण्याचं काम ज्यांनी केलं आणि त्या झोपड्या हलवा म्हणून विनंती करायला गेलेल्या लोकांवर ॲट्रॉसिटी सारखी गुन्हे दाखल केले. म्हणजे असे उमेदवार जर उद्या आपल्या समोर येत असतील तर आपण त्यांना निवडून देणार आहोत का, या गोष्टीचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. म्हणजे जातीचा गैरवापर करणे, गुन्हे दाखल करणे, मुलांना दारू प्यायला पैसे देणे किंवा वाईट वळणाला लावणे, असे जर उमेदवार उद्या आपल्या समोर आले तर आपण त्यांना ओळखलं पाहिजे. त्या मुलांच्या पाठीमागं आपल्या आपल्या मुलांचं भविष्य बिघडवणारे जर आपण उमेदवार निवडून देत असेल तर ह्याच्यासारखी आपली मोठी हार नसणार आहे, एवढं लक्षात घेतलं पाहिजे. आज जसं मी सुरुवातीला सांगितलं की माता भगिनी म्हणजे दिवसभर घरातलं काम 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 आणि कामच करत असताय आणि त्यातून कुठंतरी विरंगुळा व्हावा. खरं तर लक्षात घ्या, आज तुमच्याकडे स्त्री शक्ती एवढी महान असते, म्हणजे घरामध्ये सुद्धा तुम्ही विचार केला की 2च दिवस फक्त नवऱ्याशी बोलू नका, तिसऱ्या दिवशी तो म्हणतो बाई माझं काही चुकलं मला सांग जरा. म्हणजे एवढी ताकद आहे का नाही तुमची सांगा.
बघा, एक राजा फार मोठा राजा असतो आणि त्याचं राज्य पण फार मोठं असतं आणि तो आपल्या पत्नीवर प्रचंड प्रेम करत असतो आणि त्याला मनामध्ये एक चिंता भासवत असते नेहमी की जसं मी माझ्या पत्नीवर प्रेम करतो तशी माझी प्रजासुद्धा त्यांच्या पत्नीवर प्रेम करत असेल का? गावामध्ये दौंडी पेटवायला लावतो, लग्न झालेले पुरुष सगळे राजवाड्यामध्ये बोलवायला सांगतो. संध्याकाळी सगळे पुरुष लग्न झालेले राजवाड्यामध्ये जमा होतात आणि जमा झालेले पुरुष पुढे एक प्रधानजी येतो, तो म्हणतो, हे बघा, हे बायकोचं ऐकणाऱ्यांची लाईन आहे आणि हे बायकोचं न ऐकणाऱ्यांची लाईन आहे. वाड्यामध्ये आल्याला प्रत्येक पुरुष बायकोचं ऐकणाऱ्या लाईनमध्ये उभा राहतो, बायकोचं न ऐकणाऱ्या लाईनमध्ये कोणच उभं राहत नाही. राजाला परत काळजी वाटते, आहे सगळी अख्खी प्रजा माझ्यासारखीच आहे, सगळेच बायकोला घाबरत आहेत. मग कालांतरानं 6-6.5 फुटाचा काळा कठीण जाड मिशावाला माझ्यासारखा माणूस त्या वाड्यामध्ये प्रवेश करतो आणि जिथं बायकोचं न ऐकणारी लाईन आहे तिथं जाऊन उभा राहतो. राजा खुश होतो, त्याला अर्ध राज्य देऊन टाकतो. उंट हत्ती पालक्यावरून त्याची मिरवणूक काढायचं ठरवतो. हिरे माणिक मोती त्याला देव करतो आणि एवढं सगळी घोषणा केल्यानंतर तो 6-6.5 फुटाचा काळा कभिन्न माणूस ढसा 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 रडायला लागतो. आता तो म्हणतो, मी तुला अर्ध राज्य देतोय, एवढं सगळं तुझ्यासाठी करतोय, हिरे माणिक मोती देतोय, उंट हत्ती पालक्यानं तुझी मिरवणूक काढतोय, तू रडतोयस कशा पाय? तो म्हणतो, राजा 2 मिनिटं इकडे मला तुमच्या कानात काहीतरी सांगायचं आहे. राजा खाली येतो, त्याच्या कानात सांगायला लागतो, मी ज्यावेळेस घरातून बाहेर निघालो होतो ना त्यावेळेस बायकोनं मला सांगितलं होतं, जिथं गर्दी नाही तिथं जाऊन उभा राहा.
येऊ दे सगळ्यांकडनं टाळ्या वाजवून घेऊ आपण.
सांगण्याचं तात्पर्य काय की प्रत्येक पुरुषाच्या मनामध्ये आपल्या पत्नीसाठी एक प्रेमाची जागा असते आणि तो तिला कळत न कळत तो तिला घाबरत असतो.
वहिनी इकडे येऊन बसला तरी चालेल. येऊ दे सगळ्यांकडनं टाळ्या वाजवून घेऊ आपण.
बघा, आपल्याला वाईट काय करायचे, आम्ही वाईट काय सांगणार.
वहिनी इकडे येऊन बसला तरी चालेल.
आमच्या आयुष्यामध्ये आम्ही व्यसनमुक्तीवर बोललो, अनेक पोरं व्यसनमुक्त केली. साहेबांनी तरी ज्या गावामध्ये पारायण मोठं त्या गावाला जास्तीचा निधी म्हणून स्पर्धा लावली होती. लक्षात घ्या, म्हणजे एक संस्कारी पिढी तयार करायची आणि निर्व्यसनी पिढी तयार करायचं आम्ही काम करतो. समोरच्या माणसानं रुपया दिला तर आम्ही 2 रुपये खर्च करायची सुद्धा तयारी असत, पण आम्ही म्हणतो हे 2 रुपये घे, मटण आण आणि घरात खा, घरच्यांना बी खाऊ घाला आणि तू बी खा, पण कुठं धाब्यावर जाऊ नको, दारू पिऊ नकोस. म्हणजे हे आमची काम करण्याची पद्धत आहे. आणि घरात सुद्धा आता तुम्हाला तेच सांगायचं आहे. काय सांगायचंय? भले 2 दिवस नाही बोलला तरी चालेल, पण तिसऱ्या दिवशी तो विचारेल, काय बाई चुकलं माझ्याकडून?
येऊ दे सगळ्यांकडनं टाळ्या वाजवून घेऊ आपण. वहिनी इकडे येऊन बसला तरी चालेल.
नाही. जी चांगली माणसं महेशदादांनी उभी केलेली आहेत, आमच्या स्वातीताई असतील, स्वतः मी असेल वैयक्तिक, त्या माणसाचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला संदीप भाऊला आणि स्वातीताईंना, संदीप भाऊला जिल्हा परिषदेला आणि स्वातीताईला पंचायत समितीला निवडून देण्यासाठीचं मतदान करायचे, एवढंच आपल्याला ठणकावून सांगायचं आहे.
येऊ दे सगळ्यांकडनं टाळ्या वाजवून घेऊ आपण. वहिनी इकडे येऊन बसला तरी चालेल.
या ठिकाणी या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिला, सर्वांचंच या ठिकाणी मनापासून मी पुन्हा एकदा स्वागत करतो. व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.